नमस्कार मंडळी, ही पतियाने बाबांची छोटीशी बाग. या बागेत त्यांनी चिबूड आणि काकड्यांची वेल लावलेली. त्यासाठीच मी त्यांच्या येलीचो चिबूड काढूक इलय. हय लहान लहान चिबूड पण हत आणि मोठे चिबूड पण हत. त्याच्यातलो चांगलो पिकलेलो चिबूड मी काढून घेतय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे चिबूड आणि काकडे पूर्णपणे सेंद्रिय हत. ह्यो बघा, एक नंबर चिबूड माका भेटलेलो हा. आता ह्यो चिबूड मी मम्मीकडे नेऊन देतय आणि तिका ह्याचे वडे करूक सांगतय. चला तर मग चिबडाच्या वड्याची रेसिपी बघूया. पहिल्यांदा आधी चिबूड मस्त धुवून घेऊया. आता या चिबडाचे साला पण काढूया आणि बिये पण काढूया. आमच्याकडे हे बिये सुकवची एक पारंपरिक पद्धत हा. घराच्या भिंतीक आम्ही हे बिये असे चिकटवून ठेवतो, म्हणजे पुढच्या वर्षी सुकले की ते रुजत घालूक मिळतात. आता ह्यो साला काढलेले चिबूड मस्तपैकी बारीक बारीक कापून घेऊया. आपलं चिबूड आता मस्त कापून झालेलो असा. आता आपण वड्यात घालूसाठी बारीक गूळ कापून घेऊया. आता आपण कापलेलो गूळ आणि कापलेलो चिबूड एकत्र शिजवून घेऊया आणि त्याच्यात चवीनुसार मीठ आणि हळद घालूया. आता शिजेपर्यंत आपण पिठाची तयारी करून घेऊया. आता याच्यात आपण तीन पेले गव्हाचं पीठ आणि मालवणी अरोमाचा सुगंधी मोदक पीठ दोन पेले घालून घेऊया.
आता या तांदळाच्या आणि गव्हाच्या पिठात आपण या चिबडाचा आणि गुळाचा मिश्रण टाकून घेऊया. या मिक्स केलेला पीठ एकदम मऊ होईसर चांगला मळून घ्यायचा. मग हे मळून झालेला पीठ तासभर असा ढापून ठेवायचा. आता या पिठाचे मस्त असे लहान लहान गोळे तयार करून घेऊया. आपण ह्या लाकडी घाण्यावरच्या तेलात वडे तळणार आहोत. लाकडी घाण्यावरचे तेल बघा कसा घट्ट आणि मस्त असता. वडे थापताना हाताक तेल लावून मस्त थापून घ्यायचे. थापलेलो वडो आता आपण एकदम अलगद तेलात सोडूया. बघा चिबडाचो वडो कसो चिबडा सारखोच टुम्म फुगलो हा. वडो तळताना दोन्ही बाजून एक एकदाच तळायचो. हे चिबडाचे वडे चहा बरोबर एकच नंबर लागतात. आता मी चाललोय चहा आणि वडे खाऊ. ह्यो चिबडाच्या वड्याचो व्हिडिओ ही तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे या व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या Malvani family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.